नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गरड यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. आज पनवेल परिसरात मशालीला अनुकूल वातावरण असून मतदार मोठ्या प्रमाणात मशालीच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले आहेत हे दिसून आले. कमी कालावधीत केलेला प्रचाराचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सुद्धा केलाय. आज मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचले असून पनवेलमधील अनेक समस्या सोडवण्यासाठी सत्तेत गेल्यावर पनवेलमध्ये लीना गरड याच सोडवू शकतात याचा ठाम विश्वास मतदारांना आहे. मालमत्ता कराचा प्रश्न, दुहेरी कर, शास्ती, पनवेलमधील पाण्याचा प्रश्न, रस्त्यावर पडलेले खड्डे, अद्ययावत हॉस्पिटल नसणे, मैदान नसणे, गार्डन नसणे यासारख्या सुविधा देण्यास पनवेलचे आमदार असफल ठरले असल्याने यंदाच्या निवडणुकीत मतदार हे निश्चितपणे महायुतीच्या पाठीमागे उभे राहून मशाली समोरचे चिन्हाचे बटन दाबतील. बाळाराम पाटील यांना समज देऊन सुद्धा ते आज शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचे फोटो वापरत आहेत. तसेच अनेक वेळा प्रचाराला जाताना आमच्या कार्यकर्त्यांना धमकावत आहेत, परंतु या धमक्यांना आम्ही भीक घालत नसून आम्ही बाहेरील उमेदवार असलो तरी आता पनवेलमध्ये आम्ही समरस झालो आहोत. त्यामुळे मतदार सुज्ञ आहेत, शिक्षित आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे माझा विजय निश्चित असल्याचे मत महाविकास आघाडीचे उमेदवार लीना गरड यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले.
आज आपला प्रचार संपत आहे, त्याच्यामुळे आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि विषय हाच आहे की आमचा 15 दिवसामध्ये प्रचार झाला आणि जे आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स मिळाला तो खूप छान होता आणि याच्यातून आता नक्कीच आपला विजय आहे असं आम्हाला वाटतं, हा विश्वास आहे. तसंच आता आपले जे विषय आहे जाहीरनामाचे तेही आम्ही सांगितले आपल्या पत्रकार सभेमध्ये आणि ते विषयावर घेऊनच आम्ही आता पुढे चाललो आहोत. जनतेला विकास पाहिजे. जनता आता असं नाही की मतं विकत घेऊन देणार असं होणार नाहीये. म्हणजे तुम्ही किती पैशाचा पाऊस पाडा जनतेवरती, जनता सुज्ञान आहे, सुज्ञ झालेली आहे, त्यांनाही माहिती आहे काय योग्य आणि काय अयोग्य आहे. आमच्यासोबत मशालची ताकद आज आहे. सोबतच मी 11 वर्ष झाले ते काम करते कॉलनी फोरम म्हणून, जे आपण आतापर्यंत कामं केलेली आहे ती ताकद आपल्यासोबत आहे. मालमत्ता कर आतापर्यंत 2,80,000 मालमत्ताधारकांना जो जिजिया कर लावलेला आहे त्याला आम्ही विरोध केलेला आहे. आमची लढाई मुंबई हायकोर्टापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे जनता आम्हाला ओळखते, ते जनतेसोबत आमच्यासोबत आहे. तसेच मी एकमेव मराठा उमेदवार आहे पनवेल विधानसभामध्ये, म्हणून मला मराठा मतही मला मिळतील. आणि आमचे वेगळे वेगळे जे धनगर समाज आहे, बंजारी समाज आहे, उत्तर भारतीय असतील जे मला मानतात तेही माझ्यासोबत आहेत. त्याचप्रकारे जे जैन समाज आहे, अग्रवाल समाज आहे, शीख आहे, हे सर्व सर्व आपल्यासोबत आहोत. त्यांनी पूर्ण आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमचा सकल मराठा समाज एक ग्रुप आहे आणि सोबतच कामोठ्यामध्ये एम्पावर मराठा हा एक ग्रुप आहे. आणि त्या मराठ्यामध्ये त्यांचे अध्यक्ष जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. अध्यक्षांचं नाव भोसले साहेब, ते आपल्या सोबत आहेत. तिथे खारघरमध्ये देशमुख साहेब ते आपल्या सोबत आहेत. एकंदरीत आमची मिटिंग झालेली आहे कामोठ्यामध्ये आणि खारघरमध्ये, पनवेलमध्ये. सर्वांकडून आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. कुठेच नाही, मी ते सांगेन तुम्हाला, जे पण शिवसैनिक तिथे गेले ते पण पुढारी नेत्यांसोबतच होते. म्हणजे प्रत्येक वेळेस जे पुढारी आहेत, जे प्रस्थापित नेते आहेत, ते आपल्यासोबत काही असणारच आहेत. कोणतरी फर्स्ट डे आम्ही सांगितलं होतं साहेबांना की आपल्यासोबत ते नसणार आहेत, तसंच आज झालेलं आहे. तर जे काय नेत्यांनी राजीनामा दिला असेल, राजीनामा दिला नाही, त्यांना पक्षातून काढून टाकलेला आहे. जेव्हा त्यांनी बाळा पाटील यांचा विचार केला त्यावेळेस पक्षाने त्याला राजीनामा त्यांना काढून टाकलं पक्षातून. बाकी शिवसैनिक आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. कामोठे शहर प्रमुख असतील, पनवेल शहर प्रमुख असेल, खारघरचे शहर प्रमुख असतील, सर्वांनी छान काम केलेलं आहे. आपल्याकडे सापचरा प्रमुख नितीन बानगुडे साहेब आले होते आणि पनवेलला वसंतराव खडके साहेब पक्षाने आयोजित केली होती, तर आम्ही दिले होते. आणि आता आपल्याला वेळ कमी असता कारणाने आम्ही जास्त काय सभेच्या मागे लागलो नाही.